मुंबईच्या जोगेश्वरीमधल्या इंदिरानगरमधल्या गल्लीबोळात एक उघड सत्य वाऱ्यावर पसरतंय आणि ते म्हणजे या झोपडपट्टी पुनर्वसन प्रकल्पातील भ्रष्टाचाराचा मास्टरमाइंड म्हणजे सतीश पाटील आणि दोन्ही स्थानिक राजकारणी. होय, लोकांमध्ये जोरदार चर्चा आहे. या सगळ्या घोटाळ्याचे मूळ सूत्रधार हे त्रिकूट आहेत. मागील 20 वर्षे टक्केवारीच्या हव्यासापोटी या स्थानिक लोकप्रतिनिधींनी रहिवाशांचे स्वप्न चक्काचूर केले. हे सत्य इंदिरानगरमधील प्रत्येक झोपडीधारक उघड्या डोळ्यांनी बघत आहेत. टैनवाला बिल्डरची निवड झाली, मग शांती अँड संतोषची अनधिकृत एंट्री, म्हाडा आणि SRAचं झोपडीधारकांच्या यादीत लफडं, विमानपत्तन प्राधिकरणाच्या नियमांचं उल्लंघन आणि 360 370 बेकायदेशीर सदनिका उभारल्या गेल्या. हा सगळा खेळ कोणी केलाय याचं उत्तर लोक सरळ देत आहेत, सतीश पाटील आणि स्थानिक दोन्ही राजकारणी. जोगेश्वरीच्या खासदारांनी राजकीय सत्तेचा वापर करून SRAवर दबाव आणला आणि सतीश पाटील या भुरट्याला व ग्रीन झोन या विकासकाला आश्रय दिला. कोरोना काळातील विकासक निवडीच्या सभेमध्ये भ्रष्टाचाराचे आजवरचे सर्व विक्रम मोडीत काढले. अपात्र सभासदांचे मतदान, मृत झोपडीधारक यांच्या नावे मतदान, पुनर्वसन झालेल्यांचे मतदान, 38 जणांची कोणतीही ओळख न पटवता बोगस मतदान यामागे तक्रारी झाल्या. कोर्टाने निर्देश दिले, समित्यांनी अहवाल दिले, पण अजूनही कोणावरही कारवाई नाही. कारण काय? राजकीय वरदहस्त. आता इथल्या नागरिकांमध्ये संतापाचे वातावरण आहे. इंदिरानगर SRA प्रकल्प या राजकीय लोकांनी भ्रष्टाचाराच्या चिखलात संपूर्ण बुडवलाय आणि या चिखलाचे शिंतोडे दोन्ही स्थानिक राजकारणी यांच्या अंगावर उडाले आहेत. ते कधीच फुसून जाणार नाही. आता पुरेसं झालं. आमचं हक्काचं घर आम्हाला मिळालंच पाहिजे. हे प्रकरण केवळ एक पुनर्वसन प्रकल्पाचा मुद्दा नाही, हा इंदिरानगरमधील 988 कुटुंबावर मंगोल 20 वर्षे झालेला अन्याय, विश्वासघात आहे, ज्याला उघडं करणं आणि आवाज उठवणं ही आता प्रत्येक नागरिकाची जबाबदारी आहे. मी धनश्री रेवडेकर जबाबदारीने आणि निर्धाराने सांगते, इंदिरानगर SRA घोटाळ्याचा विषय मी शेवटपर्यंत घेणार. जोपर्यंत या प्रकरणात सहभागी असलेले संबंधित अधिकारी, दलाल सतीश पाटील यांच्यावर कडक कारवाई होत नाही, जोपर्यंत हे सर्वजण तुरुंगात जात नाही, तोपर्यंत मी हा विषय सोडणार नाही, थांबणार नाही, माघार घेणार नाही. ही केवळ लढाई नाहीये, हा एक सामान्य माणसाच्या हक्काचा, घराचा आणि न्यायाचा संघर्ष आहे. हा लढा मी अखेरच्या श्वासापर्यंत लढणार.